नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी सविता. आता कामाची सुरुवात संपत आले. आता वाजलेले आहेत 4:10, 4 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. आज दिवसभरात काय काय कामं केली बघा. संक्रांतीमुळे वेळ मिळत नाही आहे. परवाच्या दिवशी संक्रांती आणि कामाची दगदग खूप जास्त असल्या कारणाने ट्रायपोड एक नाही आहे. तुम्हाला कोणतं जर काही काम दाखवायचं म्हटलं तर ते हातामध्ये फोन घेऊन कामं सोडून घेऊन बसायला आवडत नाही, हा एक प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे आता प्रयत्न करते, बघू ट्राय. हे बघा, हे जे आहे हे साड्या पिको फॉलच्या आहेत. 3 अजून फॉल लावायचे राहिलेले आहेत. तो एक फॉल आहे, त्याला अजून प्रेस मारायची बाकी आहे. हा फॉल जो आहे तो आहे, साड्या लावायच्या आहेत ह्या. आणि ह्या साड्या लावून झालेल्या आहेत ह्या इतक्या आत्ता ह्या सगळ्या साड्या लावून झालेल्या आहेत. आता ह्या साड्या बाहेर जातात हे करायला, फॉल लावायला, वरतून हातशिलाई करण्यासाठी बाहेर जातात. आणि हे 7 ब्लाऊज झालेले आहेत. हे बघा, हे एक पडलं, एक, हे 2, हे 3, हे 4, हे 5, हे 6 आणि हे 7, असे 7 ब्लाऊज तयार झालेले आहेत. आणि अजून 5 ब्लाऊज उद्याचा लॉटचे आहेत. हे 1, हे 2, हे चॉकलेटी 3, हे चालू कटिंग आहे ते 4, त्यांच्या त्या साडीवरचं ब्लाऊज, साडी ही आहे, हे ब्लाऊज आहे, हे असं आहे साडीवरचं ब्लाऊज आहे, ते पार्टीवेअर साडी आहे, प्रिन्स कट आहे. आणि हे बाकीचे आहेत अजून शिवायचे. आता अजून एक काकू येत आहेत, त्यांचे ब्लाऊज आहेत. बघू आता कसं होतं ते, मग आता इथून पुढे कसं होतं ते बघू. कामात थकले आता खूप, आज थकलेले आहे, काम करू वाटत नाही आहे, पण नाही जे करावं लागेल आता. उद्याचाच दिवस आहे, परवाच्या दिवशी काम तर करावंच लागेल. चला तोपर्यंत नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला कटिंगला लागते, 5:30पर्यंत कटिंग करून मला घरी पण जायचं आहे. तोपर्यंत बाय, श्री स्वामी समर्थ.